पैठण तालुका विधानसभा मतदारसंघातून परिवर्तन महाशक्तीचे प्रसिद्ध उमेदवार कैलास तवार आपल्यासोबत आहेत. तवार साहेब, आपण या निवडणुकीत काय मॅनिफेस्टो किंवा आपला वचननामा, काय वचननामा घेऊन उतरलात?
मी कैलास भाऊसाहेब तवार, परिवर्तन महाशक्तीकडून छत्रपती संभाजीराजे, राजीव शेट्टी, बच्चू कडू, वामनराव चटप, शंकर धोंडगे या सगळ्यांच्या रस्त्यावर लढणारे नेते एकत्र येऊन त्यांनी एक महाराष्ट्राला नवी दिशा देण्यासाठी परिवर्तन महाशक्ती नावाने एक आघाडी केली आणि ह्या सत्तेत राहणाऱ्या, सतत सत्तेत राहणाऱ्या घराणेशाहीला, प्रस्थापिताला शह देण्यासाठी ही परिवर्तन आघाडी महाराष्ट्रात सज्ज झाली आहे आणि मोठ्या प्रमाणावर परिवर्तन महाशक्तीचा विजय होणार आहे. माझी निशाणी आहे शिट्टी. मी का उभा आहे तर मी एक पैठण तालुक्याचं व्हिजन बदलू शकतो. पैठण तालुक्याचा एक चेहरा मोहरा बदलण्याची ताकद माझ्यात आहे. पैठण तालुक्याचे खूप मोठे प्रश्न आहे. जायकवाडी धरण ही पैठण तालुक्याची फार मोठी ताकद आहे, पण ही इथल्या राजकर्त्याला आजपर्यंत ओळखता आली नाही. पैठणच्या जायकवाडी धरणावर SAMBHAJINAGAR मोठं झालं, नांदेड मोठं झालं, कित्येक शहरं या धरणावर मोठी झाली, पण पैठण छोटं होत चाललं. जे काय आहे पैठणमध्ये ते सुद्धा संपत चाललं. देशातलं नंबर 2चं उद्यान इथं होतं, ते उद्यान बंद आहे. पैठणची एकमेव ओळख पैठणी साडी, तीसुद्धा बंद पडली. इथली MIDC बंद पडली. पैठण शहरातलं सांडपाणी पूर्ण आणखी नदीपात्रात जातं, नदी दूषित झाली, ते आजपर्यंत कोणाला रोखता आलं नाही. असे असंख्य शहरातले प्रश्न आहे. पैठण ग्रामीण भागात फळबागाची फार मोठी लागवड इथं शेतकऱ्यांनी केली, पण एकही प्रक्रिया उद्योग इथं होऊ शकला नाही. त्यामुळं मातीमोल भावानी फळबाग शेतकऱ्याला विकावं लागते. पैठण धरणाचं पाणी पूर्ण पैठण शहराला मिळालं, पैठण तालुक्याला मिळालं पाहिजे शेतीसाठी, जेणेकरून 100% तालुका शेतीखाली येईल. पैठण शहरात एवढं मोठं धरण असताना उन्हाळ्यात मार्च एप्रिलमध्ये पैठण तालुक्यात 100-150 टँकर चालतात, ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि हे सगळं बदलायचं असेल तर एका नवीन नेतृत्वाची गरज आहे. आज निवडणूक चालली, ही निवडणूक काही मुद्द्यावर न होता गुद्द्यावर होते. एक त्याला खोक्या म्हणतो, तो त्याला बोक्या म्हणतो, तो गद्दार म्हणतो, तो त्याला महागद्दार म्हणतो. इथं जनतेचे काय प्रश्न आहे, जनतेचं कोणी बोलणार आहे का नाही? तर ह्या सर्व प्रश्नावर आम्ही गरजवंताच्या, शेतकऱ्याच्या, सर्वसामान्याच्या प्रश्नावर ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आवाज उठवतो की आपले प्रश्न मोठे करायचे असेल, सर्वसामान्याचे प्रश्न मोठे करायचे असेल तर सर्वसामान्य उमेदवारालाच मतदान दिलं पाहिजे, तरच हे प्रश्न सुटू शकतील. नसता हे काही परिवर्तन होणार नाही. दोन्ही पक्ष म्हणजे एकच आहे, शिवसेना म्हणजे एकच आहे. ते परिवर्तन म्हणजे भुमरे गेले आणि गोरडे आले याला काही परिवर्तन म्हणता येणार नाही. म्हणजे ती खरूज गेली नायटा आला असं होईल. तरी लोकांना पैठण शहरातल्या तालुक्यातील सुज्ञ नागरिकांना मी एक आव्हान करतो आहे, मी एक पर्याय म्हणून उभा आहे. ह्या दोन्ही बलाढ्य शक्तीत मी एक छोटासा पर्याय आहे आणि लोकांनी हा पर्याय निवडलेला आहे. जनता बोलून दाखवते की आम्ही तुमच्याकडे पर्याय म्हणून पाहतो, तिसरी ताकद म्हणून पाहतो आणि निश्चितपणे तुम्हाला निवडून देणार आहे. परिवर्तनाची ताकद तुमच्यातच आहे. तुम्हाला सगळ्या ह्या तालुक्याचा अभ्यास आहे. तुम्ही आजपर्यंत असंख्य लढाई शेतीमालाच्या प्रश्नावर, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, सर्वसामान्याच्या प्रश्नावर लढलेले आहेत. त्यामुळं ही ताकद आम्ही तुम्हाला देणार आणि तुम्हाला विजयी करणार असा जनता विश्वास देते. सध्या महाराष्ट्रात एक मोठा धगधगता प्रश्न आहे मराठा आरक्षण. तो मराठा आरक्षणाचा प्रश्न कित्येक दिवसापासून, वर्षापासून भिजत पडलेला आहे आणि ह्या वर्षभरात फार मोठा संघर्ष त्याच्यासाठी होतो आहे. प्रत्येक बांधवाला हे वाटायला लागले की हा प्रश्न सुटायला पाहिजे, पण तो सुटत नाही. मी सुद्धा प्रत्यक्ष त्या लढ्याचा सहभागी एक, त्या लढ्याचा एक पाईक आहे, मनोज जरांगे पाटलाचा समर्थक आहे आणि मी निश्चितपणे विधानसभेवर ह्या प्रश्नावर आवाज उठवीन आणि मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढी ग्वाही या निमित्तानं मी देतो. माझ्या शिट्टी या निशाणीवर आपण बटन दाबा, मला विजयी करा. मी गरजवंताचे, शेतकऱ्याचे, मराठा आरक्षणाचे सर्व प्रश्न सोडण्यास सक्षम आहे.
आपण जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला आव्हान करतो की माझ्या शिट्टी या निशाणीवर बटन दाबून मला विजयी करा. पैठणचा चेहरा मोहरा मी बदलू शकतो, ही बदलण्याची ताकद माझ्यात आहे, ही कुवत माझ्यात आहे. जास्त काही नाही पण 5 वर्षात पैठणचं सिंगापूर करून दाखवान. पैठण तालुक्यात एकही बेरोजगार राहणार नाही. इथले दवाखाने व्यवस्थित होतील, इथल्या शिक्षणाच्या सुविधा व्यवस्थित होतील, इथलं मुलींचं कॉलेज होईल, इथं क्रीडांगणं चांगले होतील, प्रत्येक बेरोजगारांना काम भेटेल, शहरातला व्यापार उद्यम वाढेल, इथली उद्योगधंदे वाढतील. एखादा IT इथं पैठण शहरात कंपनी आली तर पैठण शहर हे 10-20 किलोमीटर मोठं होईल आणि पर्यायाने दळणवळणाच्या सोयी सुधारतील. इथली जागतिक ओळख ही उद्यान, संतपीठ वगैरे हे ओळख बुजून चाललेली ती ओळख नव्यानं मी निर्माण करेल आणि एक सर्व सामान्य पैठण तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला मी विश्वास देऊ इच्छितो की तालुक्यातला जो काही भ्रष्टाचार आहे, नोकराच्या आडून जे पुढारी भ्रष्टाचार करतात तो थांबवण्याचं काम मी करेल. सर्वसामान्य माणसाची पिळवणूक होते, प्रत्येक माणूस दबलेला पिचलेला आहे, तो काही बोलू शकत नाही, तो फक्त सहन करतो. तर हे किती दिवस सहन करायचं? हे निवडणुकीच्या माध्यमातूनच तुम्हाला तुमचा राजा बदलण्याची ताकद मिळते. हे या या निवडणुकीत तुम्ही योग्य ठिकाणी बटन दाबा आणि पर्याय म्हणून मला निवडा. तुमचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद टाकसाहेब, आपण आमचे विचार ऐकून घेतले आणि जास्तीत जास्त तालुक्यापर्यंत हे विचार आमचे पोहोचताल ही आपल्याला विनंती करतो.